नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि इतर महत्त्वाच्या पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत Buldhana urban charitable society Buldhana, register number एकतीस एकाहत्तर ऑब्लिक चौऱ्याण्णव द्वारा संचालित. शाळेचे नाव सहकार विद्या मंदिर इंग्रजी माध्यम व कनिष्ठ महाविद्यालय, कायम विना अनुदानित. शाळांची नावे दिली आहेत: धाड, धामणगाव बडे, साखरखेर्डा, बीबी, देऊळगाव राजा, टेंभुर्णी, देऊळगाव मही, पिंपळगाव राजा, सिंदखेड राजा, जानेफळ, सुलतानपूर, डोणगाव, उदयनगर, डोंगर खंडाळा, मोताळा, जिल्हा बुलढाणा, फत्तेपूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. पदाचे नाव शिक्षक ऑब्लिक शिक्षिका. पात्रता B S C oblique M S C गणित बी एड, म्हणजे बी एस सी गणित बी एड चालेल किंवा एम एस सी गणित बी एड. जागा एकूण बारा जागा भरण्यात येणार आहे. त्यानंतर आहे शैक्षणिक पात्रता B S C oblique M S C विज्ञान बी एड. या विषयाच्यासुद्धा विज्ञान विषयाच्या बारा जागा आहे. विज्ञान विषयासाठी शैक्षणिक पात्रता आहे बी एस सी विज्ञान बी एड चालेल किंवा एम एस सी विज्ञान बी एड, एकूण बारा जागा. त्यानंतर आहे शिक्षक ऑब्लिक शिक्षिका पद. पात्रता दिली आहे B A oblique M A इंग्रजी बी एड, म्हणजे बी ए इंग्रजी बी एड चालेल किंवा एम ए इंग्रजी बी एड, एकूण सोळा जागा. त्यानंतर आहे शैक्षणिक पात्रता H S C D Ed, बारावी डी एड, एकूण बावीस जागा भरण्यात येणार आहे. त्यानंतर आहे पात्रता, शैक्षणिक पात्रता B A oblique M A Hindi B Ed, म्हणजेच B A Hindi B Ed चालेल किंवा M A Hindi B Ed, एकूण चार जागा. त्यानंतर आहे शैक्षणिक पात्रता B A B P Ed, एकूण सात जागा. त्यानंतर आहे कॉम्प्युटर, एकूण पाच जागा. त्यानंतर आहे ड्रॉइंग, संगीत, ए टी डी प्रत्येकी एक जागा, अशा एकूण आठ जागा भरण्यात येणार आहे. त्यानंतर आहे मुख्याध्यापक साखर खर्डा. या मुख्याध्यापक पदासाठी शैक्षणिक पात्रता M S C B Ed oblique M A B Ed, कमीत कमी पाच वर्षाचा अनुभव आवश्यक. म्हणजेच मुख्याध्यापक पदासाठी शैक्षणिक पात्रता दिली आहे M S C B Ed असेल तरी चालेल, त्याचबरोबर कमीत कमी पाच वर्षाचा अनुभव आवश्यक किंवा एम एस सी नसेल तर एम ए बी एडसुद्धा चालेल, त्याचबरोबर कमीत कमी पाच वर्षाचा अनुभव आवश्यक, एक जागा.
मुख्याध्यापक इतर शाखाकरिता आहे. शैक्षणिक पात्रता आहे M S C B Ed oblique M A B Ed, कमीत कमी पाच वर्षाचा अनुभव आवश्यक. एकूण दोन जागा. इन्फॉर्मेशन, सूचना, टीप: ज्या शाळेसाठी अर्ज करीत आहात त्या गावाचे नाव अर्जात नमूद करावे. तर ज्या ठिकाणी शाळा आहे, उमेदवार ज्या शाळेसाठी अर्ज करणार आहेत त्या गावाचे नाव अर्जात लिहिणे आवश्यक आहे किंवा नमूद करणे आवश्यक आहे. सर्व पदांकरिता अनुभव व इंग्रजी भाषेवर प्रभुत्व असल्यास प्राधान्य. पात्र उमेदवारांनी आपले अर्ज इंग्रजीमध्ये स्वहस्ताक्षरात लिहायचे आहे. स्वतःच्या हस्ताक्षरात अर्ज इंग्रजीमध्ये लिहायचा आहे. प्रमाणपत्राच्या साक्षांकित झेरॉक्स रिसेंट पासपोर्ट साईज फोटोसह, म्हणजे नुकताच काढलेला पासपोर्ट साईज फोटो पाच एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत पाठवावे. पाच एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत पाठवायचे आहे. अर्ज, प्रमाणपत्राच्या साक्षांकित झेरॉक्स, नुकताच काढलेला पासपोर्ट साईज फोटो हे सर्व पाच एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत पाठवावे किंवा पाठवायचे आहे. इंग्रजी भाषेवर प्रभुत्व असणाऱ्यांनीच अर्ज करावे. सौ कोमल झनवर, अध्यक्षा, राधेश्याम चांडक, सचिव, बुलढाणा अर्बन चॅरिटेबल सोसायटी. कार्यालय, कार्यालयाचा पत्ता दिला आहे. सहकार विद्या मंदिर, मुख्य शाखा, चिखली रोड, बुलढाणा येथील बुलढाणा अर्बन चॅरिटेबल सोसायटीचे मुख्य कार्यालय, Buldhana double four three double zero one, जिल्हा बुलढाणा. मोबाईल नंबर दिला आहे. संपर्क क्रमांक, पहिला संपर्क क्रमांक nine six eight nine triple three two double five. दुसरा संपर्क क्रमांक दिला आहे nine zero double one zero two eight one eight zero आणि हा ईमेल ॲड्रेस दिला आहे, ईमेल I D. क्रमांक दोन, salary as per government seven pay scale. या ठिकाणी वेतन सरकारच्या नियमानुसार सातव्या वेतन आयोगानुसार मिळणार आहे. Plus provident fund, pension plan with food and residential facility. Immediate appointment letter after interview. मुलाखत झाल्यानंतर ताबडतोब नेमणुकीचे लेटर किंवा अपॉइंटमेंट लेटर या ठिकाणी दिल्या जाणार आहे. वॉन्टेड पाहिजेत N D A pattern residential military junior college, defence services junior college. या ठिकाणी डिफेन्स सर्व्हिसेस ज्युनियर कॉलेज आहे. ठिकाण दिले आहे कोल्हापूर, नाशिक, नागपूर. संपर्क क्रमांक दिले आहे. दोन संपर्क क्रमांक आहे. पहिला संपर्क क्रमांक double nine seven five zero six three seven double two. दुसरा संपर्क क्रमांक आहे triple seven three nine triple two nine. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Inviting eligible candidates to teach N D A and J double E. तर या ठिकाणी पात्रताधारक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे एन डी ए आणि जे डबल ई या विद्यार्थ्यांना शिकवण्याकरिता. Subject mathematics, qualification M S C oblique B.
मॅथमॅटिक्स या विषयाची जागा आहे. शैक्षणिक पात्रता आहे एम एस सी किंवा बी चालेल. पोस्ट एकूण चार जागा. त्यानंतर आहे विषय फिजिक्स, भौतिकशास्त्र. क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता एम एस सी चालेल किंवा बी, एकूण चार जागा. त्यानंतरचा विषय chemistry, qualification M S C किंवा बी टेक, एकूण चार जागा. त्यानंतरचा विषय आहे बायोलॉजी, जीवशास्त्र. शैक्षणिक पात्रता M S C, master of science, एकूण दोन जागा. त्यानंतरचा विषय आहे English, qualification M A English, एकूण दोन जागा. त्यानंतरचा विषय आहे हिस्ट्री जॉग्रफी. शैक्षणिक पात्रता M A history oblique geography, एकूण दोन जागा. त्यानंतर पदाचे नाव आहे commandant, qualification R T T C O L oblique major, एक जागा. इंटरव्ह्यू डेट, मुलाखतीची तारीख दिली आहे सव्वीस मार्च टू दहा एप्रिल दोन हजार पंचवीस. म्हणजे मुलाखतीची तारीख आहे सव्वीस मार्चपासून ते दहा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत मुलाखत राहणार आहे. Attend interview as on any date as per candidates convenience. उमेदवारांच्या सोयीनुसार उमेदवार सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसपासून ते दहा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत कोणत्याही तारखेला या ठिकाणी मुलाखतीला उपस्थित राहू शकतात. कारण या ठिकाणी त्यांनी तसं लिहिलेलं आहे, उमेदवारांच्या सोयीनुसार उमेदवार या तारखेपासून म्हणजे सव्वीस मार्चपासून ते दहा एप्रिलपर्यंत कोणत्याही तारखेला ते मुलाखतीला हजर राहू शकतात, उपस्थित राहू शकतात. त्यानंतर आहे पदाचे नाव warden ladies and gents. Warden या पदाची जागा आहे पुरुषाकरिता आणि महिलाकरता, महिला आणि पुरुषाकरिता. शैक्षणिक पात्रता B P Ed oblique B, एकूण सोळा जागा. त्यानंतर आहे पदाचे नाव physical trainer ladies and gents. महिला आणि पुरुषाकरिता आहे फिजिकल ट्रेनरची जागा. शैक्षणिक पात्रता army officer oblique B P Ed, एकूण सहा जागा. त्यानंतर आहे पदाचे नाव security guard ladies and gents. शैक्षणिक पात्रता ट्वेल्थ पास, एकूण वीस जागा. त्यानंतर आहे पदाचे नाव ड्रायव्हर. शैक्षणिक पात्रता टेन्थ पास, एकूण आठ जागा. त्यानंतर आहे पदाचे नाव आचारी कुक. शैक्षणिक पात्रता टेन्थ पास, एकूण चार जागा. मुलाखतीची तारीख दिली आहे चौदा April to eighteen April two thousand twenty five. म्हणजेच चौदा एप्रिलपासून ते अठरा एप्रिलपर्यंत या ठिकाणी मुलाखत घेतली जाईल. उमेदवार अपनी सुविधा के अनुसार इनमें से किसी भी तारीख को इंटरव्यू दे सकते हैं. म्हणजेच याचा अर्थ असा की चौदा तारखेपासून अठरा तारखेपर्यंत उमेदवार आपल्या सोयीनुसार या चौदा ते अठरा या तारखेच्या मध्ये कोणत्याही तारखेला उमेदवार मुलाखतीला हजर राहू शकतात, मुलाखत देऊ शकतात. Send your resume on. तर उमेदवार आपला रिझ्यूम या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर पाठवू शकतात. ईमेल ॲड्रेस आहे D S J C Bhandara at the rate Gmail dot com. यावरती रिझ्यूम पाठवायचा आहे इच्छुक उमेदवारांनी. Contact for interview place and date. उमेदवारांनी संपर्क साधायचा आहे मुलाखतीच्या ठिकाण आणि तारखेकरिता. संपर्क क्रमांक आहे पहिला double nine seven five zero six three seven double two oblique triple seven three nine double two double two nine. जाहिरात क्रमांक तीन. पाहिजेत अनुक्रमांक एक. पद महिला वसतिगृह अधीक्षक, मुलींचे वसतिगृह. मुलींच्या वसतिगृहाकरिता महिला वसतिगृह अधीक्षकाची जागा भरण्यात येत आहे. पदसंख्या एकूण दोन जागा. महिला वसतिगृह अधीक्षकाच्या दोन जागा आहेत. शैक्षणिक अर्हता ऑब्लिक अनुभव: कोणत्याही शाखेची पदवीधर ऑब्लिक पदव्युत्तर ऑब्लिक नर्सिंग, नर्सिंगमध्ये ए एन एम किंवा जी एन एम, किमान तीन वर्षाचा वसतिगृह अधीक्षकाचा अनुभव. तर पहा, या ठिकाणी शैक्षणिक अर्हता आणि अनुभव दिला आहे. कोणत्याही शाखेची पदवीधर असेल तरी चालेल किंवा पदव्युत्तर किंवा नर्सिंगमध्ये A N M, G N M झालेलं असेल आणि कमीत कमी किमान तीन वर्षाचा वसतिगृह अधीक्षकाचा अनुभव. त्यानंतर अनुक्रमांक दोन. पदाचे नाव मुलांचे वसतिगृह अधीक्षक, मुलांचे वसतिगृह. तर मुलांच्या वसतिगृहामध्ये मुलांचे वसतिगृह अधीक्षकाचे पद या ठिकाणी भरण्यात येणार आहे. एकूण दोन जागा. शैक्षणिक अर्हता ऑब्लिक अनुभव: कोणत्याही शाखेचा पदवीधर ऑब्लिक पदव्युत्तर, किमान तीन वर्षाचा वसतिगृह अधीक्षकाचा अनुभव. त्यानंतर आहे अनुक्रमांक तीन. पदाचे नाव आचारी, एकूण दोन जागा. शैक्षणिक अर्हता ऑब्लिक अनुभव: किमान तीन वर्षाचा आचारी अनुभव. त्यानंतर आहे अनुक्रमांक चार. पद पदाचे नाव वसतिगृह मदतनीस निवासी, पदसंख्या एकूण चार जागा. शैक्षणिक अर्हता ऑब्लिक अनुभव: वसतिगृहात कामाचा अनुभव, पती पत्नी जोडप्यास प्राधान्य. संपर्क Shakuntal school for excellence, Malegaon road, Pasadgaon, Nanded. Mobile number, पहिला संपर्क क्रमांक double nine two one double six double seven double one. दुसरा संपर्क क्रमांक seven five zero seven one six one seven one six. त्यानंतर आहे तिसरा संपर्क क्रमांक nine zero two double eight one two nine six two. जाहिरात क्रमांक चार. विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित, आम आबमक्ता, रजिस्टर नंबर आठशे तेहतीस, तालुका वरोरा, जिल्हा चंद्रपूर. पाहिजेत अनुक्रमांक एक. पदाचे नाव लेखापाल, पदसंख्या एक जागा. उमेदवाराची पात्रता एक, उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी परीक्षा उत्तीर्ण असावा, म्हणजे पदवीधर असावा. दोन, अर्थशास्त्र विषयात पदव्युत्तर पदवी असल्यास प्राधान्य. कृषी अर्थशास्त्र ऑब्लिक किंवा सांख्यिकी अर्थशास्त्र. तीन, उमेदवार कृषी पदवी किंवा कृषी पदविकाधारक असावा. चार, उमेदवार जी डी सी ए पात्रताधारक असावा. पाच, M S C I T परीक्षा उत्तीर्ण असावा. इन्फॉर्मेशन, सूचना, अटी व शर्ती. एक, लेखापाल पदाकरिता अर्ज साध्या कागदावर करावा. अर्जासोबत जात, जन्मतारीख व शैक्षणिक पात्रतेबद्दल संपूर्ण कागदपत्रे जोडावी. म्हणजेच उमेदवाराला अर्ज करताना साध्या कागदावर करायचा आहे. अर्जासोबत जात, जन्मतारीख व शैक्षणिक पात्रतेबद्दल संपूर्ण कागदपत्रे जोडायची आहे. दोन, पदभरती संबंधाने संपूर्ण अधिकार संस्थेच्या व्यवस्थापन समितीकडे राखून ठेवण्यात आले आहे. तीन, उमेदवाराचे वय अठरा वर्षापेक्षा कमी व पस्तीसपेक्षा जास्त नसावे. म्हणजेच उमेदवार हा अठरा वर्षाचा असायला पाहिजे, अठरापेक्षा कमी नसायला पाहिजे उमेदवाराचे वय व पस्तीसपेक्षा जास्त नसावे. चार, लेखापाल पदाकरिता मानधन सहा हजार रुपये देण्यात येत आहे. सहा, इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज संस्थेच्या कार्यालयात व्यक्तिशः द्यावे. स्वतः नेऊन द्यायचे आहे अर्ज उमेदवारांनी. सात, मुलाखत तारीख अकरा चार दोन हजार पंचवीस म्हणजेच अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस. वेळ दिली आहे अकरा ते दोन. मुलाखतीची तारीख आहे अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस. वेळ आहे अकरा ते दोन वाजेपर्यंत. अध्यक्ष श्री सुधाकर हरिदास जुनगरे, उपाध्यक्ष श्री बालाजी शिवाजी तुरानकर, सचिव श्री बंडू खेमराज सरपाते.